किरीस का सुनेगा गाना सुनेगा. तू हेच बघ, पण इकडे बघ काय चाललंय.
गौतम भाई, welcome to Baramati.
या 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 आणि बसा आमच्या बोकांडी.
Welcome.
आता या गौतम अदानीला मोठं करणारं कोण आहे माहितीये? मोठे पवार. ते मेंटॉर आहेत अदानी साहेबांचे. अदानी साहेबांच्या पडत्या काळामध्ये शरद पवार त्यांच्या बाजूने अगदी खंबीरपणे उभा होते. कुठे कुठे घोटाळा करावा लागतो, कुठून कुठून पैसा कमवता येतो, कसं कसं मोठा होता येतं, हे अदानींना त्या मोठ्या पवारांनी शिकवलंय. मोठ्या पवारांनी 3.5 जिल्ह्याचं स्वामी म्हणून घेऊन अख्ख्या महाराष्ट्राला घोडा लावला आणि त्याच्यानंतर आता अख्खी पवार फॅमिली अदानीसाठी रेड कार्पेटच्या पायघड्या घालते. हीच लोक अदानीच्या मुंबईतल्या धारावी प्रकल्पाला विरोध करतात आणि बारामतीमध्ये आल्यानंतर त्याच अदानीसाठी हे अगदी वॉर्म welcome करतात. आ या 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 या, बसा आमच्या बोकांडी. हे सगळे उद्योग करणार, पैसे कमवणार, सगळं काही हे मोठं मोठं करत राहणार आणि तुम्ही काय करणार? किरीस का गाना सुनेगा, सुनेगा किरीस का गाना. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. बाहेरचे उद्योगपती महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रामध्ये पाहिजे तेवढा पैसा कमवताय. इथली सामान्य जनता त्रस्त आहे बेरोजगारीने, इथली सामान्य जनता त्रस्त आहे महागाईने, इथल्या सामान्य जनतेच्या हाताला काम नाहीये. पण हे राजकारणी, हे भिकारचोट राजकारणी त्या उद्योगपतींसाठी पायघड्या घालण्यामध्ये व्यस्त आहेत. याच्यामध्ये फायदा सर्वसामान्य माणसांचा नाहीच आहे, फायदा या भिकारचोट राजकारण्यांचा आहे आणि त्यांच्या जीवावर मोठे झालेल्या ह्या अडाणी उद्योगपतींचा आहे. तुम्ही करा आपलं. किरीस का गाना सुनेगा, सुनेगा किरीस का गाना, चलू द्या.